नमस्कार मित्रांनो, AK TECH MARATHI या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण तलाठी भरती विषयी एक नवीन जाहिरात आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यामध्ये मित्रांनो, तलाठी भरतीमधील नियुक्तीविषयी एक नवीन अपडेट प्रसिद्ध झालेला आहे, तर त्याविषयी संपूर्ण अशी माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, इथे पाहू शकता की राज्यातील दोन हजार सातशे अकरा तलाठी झालेत आहेत रुजू. तर काय आहे सविस्तर माहिती इथे पाहू शकता मित्रांनो. लोकसभा निवडणुकीच्या आचारसंहितेमुळे अडकलेली तलाठी पदांची नियुक्ती प्रक्रिया आता अंतिम टप्प्यात आली असून आतापर्यंत दोन हजार सातशे अकरा जणांनी नियुक्तीपत्र देण्यात आलेली आहेत. तर मित्रांनो, इथे पाहू शकता की राज्यातील आतापर्यंत दोन हजार सातशे अकरा जणांना नियुक्तीपत्र देण्यात आलेले आहेत. लोकसभा निवडणुकीपूर्वी एकवीस जिल्ह्यामधील नऊशे ब्याऐंशी उमेदवारांना नियुक्तीपत्रे देण्यात आली होती, तर आचारसंहितेनंतर सतराशे एकोणतीस जणांना नियुक्तीपत्रे देण्यात आली आहेत. आदिवासी क्षेत्रातील अनुसूचित जमाती प्रवर्गातील पदांची नियुक्ती अद्याप झाली नसली तरी अन्य प्रवर्गातील नियुक्ती करण्यात आल्याची माहिती राज्याचे अतिरिक्त जमाबंदी आयुक्त आनंद भंडारी यांनी दिली. जून दोन हजार तेवीसमध्ये तलाठी पदांच्या चार हजार सातशे त्र्याण्णव जागांसाठी दहा लाख एक्केचाळीस हजार सातशे तेरा एवढे अर्ज प्राप्त झाले होते. त्यापैकी आठ लाख चौसष्ट हजार नऊशे साठ उमेदवारांनी परीक्षा दिली. परीक्षेनंतर या पदासाठी चार हजार एकशे अठ्ठ्याऐंशी उमेदवारांची निवड करण्यात आली होती. मात्र पेसा क्षेत्रातील अर्थात आदिवासी बहुल क्षेत्रातील जिल्ह्यामधील पदभरतीविरोधात सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल झाल्याने राज्यातील तेरा जिल्ह्यांमधील निकाल राखून ठेवण्यात आला. पहिल्यांदा जाहीर करण्यात आलेल्या गुणवत्ता यादीनंतर एकवीस जिल्ह्यामध्ये यशस्वी उमेदवारांच्या कागदपत्रांची पडताळणीची प्रक्रिया सुरू करण्यात आली होती. पेसा क्षेत्र वगळून अन्य तेवीस जिल्ह्यामध्ये नऊशे ब्याऐंशी जणांना नियुक्ती देण्यात आली होती. तर मित्रांनो, राज्यामध्ये दोन हजार सातशे अकरा तलाठी झालेले आहेत रुजू. तर कोणत्या जिल्ह्यामध्ये किती संख्या आहे हे इथे पाहू शकता आपण मित्रांनो. यामध्ये जिल्हानिहाय नियुक्ती आहे. यामध्ये पाहू शकता की मुंबई शहरासाठी तेरा आहे, तसेच मुंबई उपनगर बत्तीस, रायगड एकशे सत्तर, रत्नागिरी त्रेपन्न, सिंधुदुर्ग त्रेसष्ट, सोलापूर एकशे बासष्ट, सातारा एकोणऐंशी, सांगली एकाहत्तर, कोल्हापूर अडोतीस, नागपूर एकशे पन्नास, तसेच वर्धा सत्याहत्तर, गोंदिया त्रेसष्ट, अकोला एकतीस, वाशिम एकवीस, संभाजीनगर एकोणसाठ. तसेच पुढे पाहू शकता इथे यामध्ये बीड एकशे चाळीस, परभणी एक्क्याऐंशी, धाराशिव एकशे नऊ, जालना बहात्तर, लातूर सतरा, हिंगोली त्रेसष्ट, यवतमाळ एकशे चार, पालघर सोळा, पुणे दोनशे पन्नास, नगर एकशे एकोणनव्वद, तसेच धुळे जिल्ह्याचं पाहता तर एकशे पस्तीस, नाशिक जिल्हा एकशे सतरा, जळगाव एकशे पंच्याण्णव, चंद्रपूर नव्वद आणि ठाणे एकावन्न अशी एकूण दोन हजार सातशे अकरा एवढे तलाठी राज्यामध्ये रुजू झालेले आहेत. तर मित्रांनो, तलाठी भरतीविषयी जे काही नियुक्त झालेले दोन हजार सातशे अकरा तलाठी आहेत तर याविषयी एक महत्त्वपूर्ण जाहिरात आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. तर ही महत्त्वपूर्ण अपडेट आपल्याला कशी वाटली, आवडल्यास नक्की व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया मित्रांनो अशाच नवीन अपडेटमध्ये नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.